नमस्कार मित्रांनो, मी Sarthak Bhegade. आपण मुक्त संचारमध्ये प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो. आपला फार्म पुणे जिल्ह्यातल्या मुळशी तालुक्यातल्या घोटवडे या गावात आहे. जर कुणाला पिल्ले पाहिजे असेल तर आपल्याकडे पिल्ले सुद्धा मिळतील, बुकिंग प्रमाणे मिळतील. बुकिंगसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, आत्ताच संपर्क साधा. तर आता काय होतंय, पालन करतात ते शेतकरी आहे, ते पिल्लं घेतात किंवा घरी प्रोडक्शन करतात, पण ती पिल्लं 1 ते 1.5 महिन्याची असतोपर्यंत मरतूक जास्त होती. शेतकऱ्यांच्या हातात 50%च पिल्लं राहतात. तर ती मरतूक कमी होण्यासाठी काय औषधं पाणी त्यांना केली पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे, त्याची माहिती देणार आहे आपण कशी कशी वापरायची औषधं. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती आहे. मला दिवसात नाही ना एक 10-15 फोन असे येतात की आम्ही बाहेरनं पिल्लं घेतल्यात किंवा आम्ही कोंबडी घालणं पिल्लं तयार केल्यात, पण त्या पिल्लांची मरतूक जास्त होती, पिल्लं मारतात 15 दिवसाची झाल्यावरती, 8 दिवसाची झाल्यावरती. तर याच्यावरती आपण सगळी माहिती देणार आहे, कशामुळे मारतात, ती मर थांबण्यासाठी औषधं कोणती वापरायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. असेच गावरान कुक्कुटपालन संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जी आपली एक दिवसाची पिल्लं तयार झालेली असतात, मशीनमधनं निघालेली किंवा कोंबडी खालनं निघालेली, तर त्या पिल्लांना सगळ्यात अगोदर आहे ना गुळ पाणी द्यायचं. बाहेर आपण ब्रुडिंग मध्ये त्यांना ठेवल्याच्या नंतर गुळ पाणी त्यांना दिलं ना, साधारण आपली 300 पिल्लं असेल तर 300 ग्रॅम गुळ घ्यायचा, 3 लिटर पाणी घ्यायचं, ते मिक्स करून गुळ पाणी करून पक्ष्यांना पिण्यासाठी ठेवायचं. ब्रुडिंगमध्ये जर आपली 300 पिल्लं असेल तर त्या 300 पिल्लांना 10 ते 12 पाण्याची भांडी ठेवायची प्यायला. ज्यावेळेस पाण्याची भांडी कमी असेल प्यायला पक्ष्यांना तर काय होतं, आता समजा 300 पिल्ले आणि त्यांच्यात आपण 5 पिण्याची पाण्याची भांडी ठेवली तर त्याच्यात काय होतं, आता सगळ्या पक्ष्यांना पाणी प्यायचं असतं, गर्दी करतात भांड्यापाशी आणि मग तेच भिजतात त्या भांड्यात जाऊन. तर त्यासाठी मग भिजल्याच्या नंतर मग परत ते सर्दी बिर्दी व्हायचे चान्सेस असतात, आजारी पडण्याची शक्यता असते. तर त्यासाठी अगोदरच भांडी वाढवायची, म्हणजे पक्षी आजारी पडत नाही. पाण्याची भांडी आहे ना, 100 पिल्लांना 4 पाण्याची भांडी ठेवायची. आणि तसेच आता 300 पिल्ले आहे तर 12 पाण्याची भांडी ठेवली पाहिजे. आता पाण्याचं तर बघितलं आपण एक दिवसाच्या पिल्लांचं, पण पिल्लांना खाद्य कोणतं द्यायचं? तर लहान पिल्लं आहे आपली, त्यांना फ्री स्टार्टर फीड द्यायचं. ते फीड 1 ते 1.5 महिन्यापर्यंत चालतंय पक्ष्यांना. त्याच्यानंतर मग दुसरं फीड असतं ते वापरायचं. तर आता आपण बघूया पिल्लांचं दुसऱ्या दिवसाचं नियोजन कसं असतंय. तर दुसऱ्या दिवशी आपण काय करतो, लिक्झिन पावडर आणि याच्यासोबत वायमरल देतो. लिक्झिन पावडरमुळे काय होतं, पक्ष्यांना कुठल्या आजारी बिजारी पडत नाही पक्षी.
आणि जर कुठला आजार बिजार येणार असेल तर पक्षी आपले स्ट्रॉंग राहतात. 5 दिवसाची पिल्लं होतोपर्यंत हे द्यायचं. ह्याचं प्रमाण कसं आहे 300 पिल्लं आहे आपली, 300 पिल्लांना 3 ग्रॅम पिण्याच्या पाण्यामध्ये हे द्यायचं. आणि जे आपलं वायमरल आहे ते वायमरल 5 ml वापरायचं पिण्याच्या पाण्यामध्ये पक्ष्यांना. तर असं याचं प्रमाण आहे, 5 दिवसाची वस्तूपर्यंत हे वापरायचं. आता 5व्या दिवसापर्यंतच बघितलं आपण पक्ष्यांना कशी औषधं द्यायची. 6व्या दिवशी, आता 7व्या दिवशी आपल्याला लसीकरण करायचं असतं, त्यामुळे 6व्या दिवशी पक्ष्यांना फक्त पिण्यासाठी साधं पाणी ठेवायचं, सेफगार्ड पण नाही वापरायचं पाण्यामध्ये. तर 7व्या दिवशी आपल्याला पहिलं लसीकरण करायचंय, ते डोळ्यातनं करायचं. पक्ष्यांना ड्रॉप घ्यायचा आणि एक एक थेंब प्रत्येक पिल्लाच्या डोळ्यात सोडायचा. तर ते लसीकरण बनवायचं कसं, अशा 2 बॉटल येतात. आता हे यूज केलेले आहे आम्ही, तर लासोटा गंबोरा काय पण असू दे, त्याची बॉटल अशीच येते सेम. ह्याच्यामध्ये डायलॉट असतं, हे डायलॉट पंपानी काढून घ्यायचं, ह्याच्यात पावडर असते, या पावडरमध्ये सोडायचं. हे थोडंसं असं मिक्स करायचं, मिक्स केल्याच्या नंतर पंपानी परत काढून घ्यायचं आणि ड्रॉपमध्ये सोडायचं. आता आपल्याला 300 पिल्ले आहे, त्यामुळे हे 100 पिल्लांचं असतं. अशा 3 बॉटल्स आणायच्या आणि ते बनवायचं. ड्रॉपनी प्रत्येक पिल्लाच्या डोळ्यात एक ड्रॉप सोडायचा. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पण पक्ष्यांना साधं पाणी ठेवायचं प्यायला. आता मग 8व्या दिवशी आपण साधं पाणी ठेवलं, 9व्या दिवशी पिल्लांना आहे ना मेरी क्वीन द्यायचं. हे पक्ष्यांना सर्दी बिर्दी झाल्यावरती यूज करतो आणि यांनी तरतरी येते पिल्लांना, ताकद येते, त्यामुळे हे मेरी क्वीन वापरायचं 2 दिवस पिण्याच्या पाण्यामध्ये. त्याच्यानंतर मग परत लिक्झिन पावडर आणि वायमरल ह्याचा डोस पक्ष्यांना चालू करायचा कंटिन्यू. आता आपल्याला 14व्या दिवशी गंबोराचं लसीकरण करायचं आहे. तर गंबोराचं लसीकरण पण सेम लासोटा जसं केलंय तसंच करायचं. आणि त्याच्या पण एक दिवस अगोदर साधं पाणी ठेवायचं, दुसऱ्या दिवशी पण साधं पाणी ठेवायचं पक्ष्यांना पिण्यासाठी. तर गंबोराचं लसीकरण केल्याच्या नंतर मग परत लिक्झिन पावडर वायमरल हे कंटिन्यू करायचं. तर आता 15 दिवसाच्या नंतर आपल्याला पक्ष्यांना लिव्हर टॉनिक चालू करायचं आहे, ब्रोटॉन. तर ब्रोटॉन कसं द्यायचं पिल्लांना, आता आपली 300 पिल्लं आहे, 300 पिल्लांना आहे ना साधारण 10 ते 12 ml ब्रोटॉन पिण्याच्या पाण्यात द्यायचं पक्ष्यांना. आता किती पाणी लागत असेल त्या हिशोबाने टाकायचं ते. आता जशी जशी पिल्लं मोठी होतील तसं तसं पाणी पण जास्त लागणार, खाद्य पण जास्त लागणार. त्यामुळं जसं आपल्याला आता समजा पहिल्या दिवसाच्या पिल्लांना 1 लिटर पाणी लागलं, पण तीच जर आता 5 दिवसाची झाली तर आपल्याला 5 लिटर पाणी लागतं. असं वाढवत वाढवत पाणी जायचं. औषधाचं प्रमाण पण थोडं थोडं वाढवायचं. आता 15 दिवसाच्या पुढं पक्ष्यांना ब्रोटन, लिक्झिन पावडर, वायमरल ही सगळी औषधं वापरायची. आता हे वॉटर सॅनिटायझर म्हणून आपण सेफ गार्ड देतो. तर या सेफ गार्डचं प्रमाण कसं आहे, एक आपल्याला 10 लिटर पाणी लागत असेल तर त्याच्यात 2 ml वापरायचं हे औषध. याने पाण्याचा pH बदलतो आणि हे चांगलं आहे, दुसऱ्या वॉटर सॅनिटायझरपेक्षा सेफ गार्ड चांगलं आहे, हेच वापरा. आता आपले मोठे पक्षी आहे, त्या पक्ष्यांना पण आपण औषधं देतो, तर ती औषधं कोणती आहे आणि कशा प्रकारे देतो हे पण बघा.
आणि तशा प्रकारेच तुमच्या कोंबड्यांना पण औषधं द्या. अंड्याचं उत्पन्न पण चांगल्या प्रकारे मिळतं. आणि जे पक्षी आजारी पडतात मोठे, ते पक्षी आजारी पडलेले पण पक्षी नीट होतात, अशी पण औषधं आहे, ते पण पहा. मोठ्या पक्ष्यांना पण आपण सेफगार्ड वापरतो. त्यानंतर आस्टोवेल आहे. आस्टोवेल आणि वायमरल हे मिक्स करून रोजच्या पाण्यात आपण पक्ष्यांना वापरतो. कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे अंड्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे येतो, त्यासाठी आस्टोवेल वापरायचं. आणि आता एखादा पक्षी आपला आजारी पडला किंवा काय झालं, पक्ष्यांना आजारी पडावं नाही त्यासाठी आहे ना आपण मेरीफ्लॉक्स BH वापरतो. ह्याच्यामुळे काय होतं, आता आपलं पक्षी पावसाळा चालू आहे, पावसाळ्यात पक्षी भिजले, सर्दी झाली, तर त्यासाठी आपण हे औषध आठवड्याला 3 दिवस देतो. हे औषधाने काय होतं, जे पक्षी आजारी पडलेत ना ते पक्षी पण नीट होतात. त्यासाठी हे मेरीफ्लॉक्स BH हे औषध वापरायचं, चांगला रिझल्ट यायला पण. आता हे आस्टोवेल आहे, हे आपले 1000 पक्षी आहे, त्या 1000 पक्ष्यांना 100 ml पिण्याच्या पाण्यात वापरतो मोठ्या पक्ष्यांना. हे कॅल्शियममुळे अंडी चांगली सापडतात. त्यानंतर हे मेरीफ्लॉक्स BH, हे 10 kg body weight. आता आपले 10 पक्षी, एक पक्षी 1 किलोचा असतो, 10 किलो म्हणजे 10 पक्षी, 10 पक्ष्यांना 2 ml पिण्याच्या पाण्यात वापरायचं, असं याचं प्रमाण आहे. आता आपण मोठ्या पक्ष्यांना हॉटेल वेस्ट पण देतो दुपारच्या वेळेत. चिकन आलं, भात आला, सगळं तेलकट पदार्थ झालं तर पक्ष्यांना पोट साफ होण्यासाठी आपण ब्रोटॉन वापरतो. ते वापरायचं पक्ष्यांना, म्हणजे पक्ष्यांचं पोट चांगलं राहतं, आजारी पडत नाही हॉटेल वेस्ट खाल्ल्यामुळं, त्यासाठी ते ब्रोटॉन वापरायचं. आता तसं बघायला गेलं तर गावरान पक्ष्यांना औषधं कमी लागतात. मी जेवढी वापरतो तेवढी तर सगळे दाखवलेली आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आता आपलं शेड आहे, ते शेडमध्ये वापा पिसा व्हायचे चान्सेस असतात, तर त्यासाठी आपण कोणते औषधं वापरतो. आता हे कोर्सुलिन TH आहे, हे ते व्हावंच नाही ह्याच्यासाठी त्या हे औषध वापरतो. आणि हे B904 आहे, हे पण सेम आहे, कोणतंही वापरलं तरी पण चालतं. आणि याचा दुसरा फायदा म्हणजे आपण जे अंडी मशीनमध्ये लावतो किंवा कोंबडी खाली टाकतो, तर ते अंडे जर ह्याच्या पाण्याने ना, कोर्सुलिन THच्या पाण्याने जर पुसून जर लावली ना, त्याच्यावरती पण काय बॅक्टेरिया असेल ते मारतात, त्यासाठी हे वापरलं तरी पण चालतं. आणि ज्यावेळेस वापा पिसा काय होतील शेडमध्ये, त्यासाठी हे औषध वापरायचं. मेडिकलमध्ये मिळतं. 3 लिटर पाण्यामध्ये एवढी बॉटल वापरायची, एका तासाभरात ते वापा पिसा नष्ट होऊन जातात. चांगला रिझल्ट आहे या औषधाला पण. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच गावरान कुक्कुटपालन संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.